मागील भागात ती ड्रेस घेऊन ट्रायल रूममध्ये जाते आणि ड्रेस घालून बघते. परफेक्ट येतो तिला तो ड्रेस. ती लगेच सर्वांना दाखवायला बाहेर येते. सर्वांनाही तो ड्रेस खूप आवडतो. रितेश तर एकटक पाहत असतो तिच्याकडे. प्रिया ड्रेस बदलण्यासाठी परत ट्रायल रूममध्ये जाते आणि ड्रेस काढणार इतक्यात दरवाजावर नॉक होतं. आता पुढे प्रिया लगेच दार उघडते तर दाराबाहेर जाऊबाई असतात. प्रिया, काय झालं ताई? जाऊबाई, अगं प्रिया, हा ड्रेस पण ट्राय करून बघते का एकदा? प्रिया, नको नको, मला हाच ड्रेस घ्यायचा आहे. जाऊबाई, अगं हा ड्रेस पण जर तुला छान आला तर हा पण घेऊयात. प्रिया, नको नको, दोन दोन ड्रेस कशाला? जाऊबाई, अगं आम्ही एकच ड्रेस घेत आहोत, हा ड्रेस तर तुला रितेश दादांनी पाठवला आहे. प्रिया 2 मिनिट थांबते आणि जाऊबाईंच्या हातातून ड्रेस घेते आणि ओके असं म्हणते. जाऊबाई बाहेर येऊन रितेशला थंब दाखवतात, काम पूर्ण झाल्याचा इशारा करतात. ते पाहून रितेश खुश होतो. प्रिया दुसरा ड्रेस घालून बाहेर येते. तोही ड्रेस तिला एकदम परफेक्ट आलेला असतो. छान असा ब्ल्यू कलरचा ड्रेस असतो. प्रियाच्या गोऱ्या रंगाला खुलून दिसत असतो तो कलर. सर्वांनाही आवडतो तो पण ड्रेस. दोघं ड्रेस फायनल होतात. जाऊबाई पण स्वतःसाठी एक छानसा कुर्ता सिलेक्ट करतात. मग आता सर्व जेंट्स सेक्शनला जातात. दादा आणि रितेश टी शर्ट बघू लागतात. रितेश 2 ते 3 टी शर्ट ट्राय करतो, पण एक पण त्याला आवडत नसतो. बाकी सर्वांना आवडत असतात पण त्याला आवडत नसतात. शेवटी तो चौथा टी शर्ट घालून बाहेर येतो आणि सर्व परत छान आहे असंच म्हणतात. मग रितेश प्रियाकडे तिरप्या नजरेने बघतो. प्रिया मान हलवून पसंती दाखवते. मग रितेश तोच टी शर्ट फायनल करतो. रितेशने टी शर्ट फायनल करून पण दादा एक टी शर्ट प्रियाच्या हातात ठेवतात आणि तिला सांगतात, प्रिया हा टी शर्ट रितेशला देऊन येतेस का? मी गेलो असतो ग, पण मला स्वतःसाठी टी शर्ट बघायचे आहेत. प्रिया काही बोलणार इतक्यात दादा तिथून निघून त्यांच्या बायकोकडे जातात. आता प्रियाला काही पर्याय नसतो. ती भीत भीत जेंट्सच्या क्लॉथ ट्रायल करायच्या रूममध्ये जाते. तिथे सर्व रूम ओपन असतात, फक्त एकच रूम बंद असते. प्रिया त्या रूमच्या दरवाजाजवळ जाते आणि नॉक करते. रितेश लगेच दरवाजा ओपन करतो. प्रियाला दरवाजाजवळ पाहून शॉक होतो. प्रिया खाली मान घालून उभी असते. रितेश, काय झालं? प्रिया खाली मान घालूनच हातातील टी शर्ट पुढे करते आणि म्हणते, हा दादांनी पाठवला आहे. रितेश दादाचा इशारा समजून जातो. रितेश लगेच टी शर्ट बरोबर तिचा हातही पकडतो आणि तिला रूम मध्ये ओढून घेतो. अचानक ओढल्या गेल्याने प्रिया जरा घाबरते. प्रिया मध्ये येताच रितेश दाराची कडी लावतो. ते पाहून प्रिया त्याला हळू आवाजात म्हणते, हे काय करताय तुम्ही? रितेश लगेच तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, मला थोडं बोलायचं आहे तुझ्याशी. असं म्हणताच प्रियाला मागच्या रविवारचा सर्व आठवतं आणि तिचा रागाचा पारा चढतो. प्रिया, पण मला तुमच्याशी काही बोलायचं नाही आहे आणि काही ऐकायचं पण नाही आहे. तिचं असं वागणं पाहून रितेश जरा चिडतो आणि तिच्या दंडाला धरून खचकन स्वतःकडे ओढतो. प्रिया सरळ त्याच्या भारदस्त छातीवर जाऊन आदळते. रितेश लगेच तिच्या कमरेत हात घालून तिला घट्ट मिठीत पकडतो. त्या दोघांच्या चेहऱ्यामध्ये खूप कमी अंतर राहते. अचानक असं घडल्याने प्रिया गांगरते, पण लगेच दुसऱ्या मिनिटाला ती रितेशला विरोध करू लागते. रितेशच्या छातीवर तिचे दोघं हात ठेवून जोराने त्याला ढकलू लागते आणि म्हणते, मला सोडा, असं काय करताय तुम्ही? पण रितेशच्या शक्तीपुढे तिची शक्ती कमी पडते आणि रितेश तिच्या ओठांवर त्याचा बोट ठेवून म्हणतो, श्श्श. प्रिया शेवटी तिची चुळबुळ बंद करून शांत होते. तिला शांत झालेला पाहून रितेश एक हात तिच्या डोक्याच्या मागच्या भागावर ठेवून म्हणतो, प्रिया, माझं खरंच त्या दिवशी चुकलं ग. मी तुझ्याशी असं वागायला नको होतं, पण मला कळालं नाही मी तुझ्यासोबत असं कसं काय वागलो. रोमांस करताना तुझ्या पुढाकाराने मी जरा पॅनिक झालो ग. प्रिया त्याचं बोलणं शांतपणे ऐकत होती. तिला त्या दिवसाचं सर्व डोळ्यासमोर दिसत होतं आणि ते पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू व्हायला सुरुवात झाली होती. रितेशला जाणवतं की ती रडते आहे. रितेश, रडू नको ग, त्या दिवशी तुझं काही चुकी नव्हती. मी चुकलो, मी असा वागलो, मला माफ कर. Sorry Priya, I am really sorry dear. Priya फक्त ऐकत होती, तिचा काहीच रिप्लाय नव्हता. रितेश, प्लीज मला तुझा थोडा वेळ दे, मला सर्व सांगायचं आहे तुला, असं का घडलं ते. प्रिया, सॉरी, पण मला नाही ऐकायचं. त्या दिवशी तुमची चुकी नव्हती, माझीच चुकी होती. मी तुमच्यावर प्रेम करायला लागले हेच चुकलं माझं. तुम्ही लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सर्व क्लिअर केलं असताना मी तुमच्या प्रेमात पडले, हेच चुकलं माझं. रितेश, नाही प्रिया, असं काही नाही आहे. प्रिया स्वतःचे अश्रू पुसते आणि म्हणते, सोडा मला, जाऊ द्या. तिच्या अशा बोलण्याने रितेशला वाईट वाटते आणि तो तिला मिठीतून सोडतो. प्रिया लगेच दरवाजाची कडी उघडून बाहेर येते, स्वतःचे अश्रू पुसते, स्वतःला समजावते आणि नॉर्मल होऊन तिथून बाहेर येते. रितेश पण 5 मिनिटांनी बाहेर येतो. त्याचा चेहरा पडलेला पाहून दादा त्याला विचारतो, काय झालं? पण रितेश त्याला काही सांगत नाही. काही नाही असं म्हणून रितेश दादाला टाळतो. दादाला वाटतं प्रिया मुंबईला जाते आहे म्हणून तो नाराज असेल. दादा त्याच्या वागण्याकडे थोडं दुर्लक्ष करतो. दादा पण त्यांच्या बायकोच्या चॉईसचा टी शर्ट घेतात. सर्वांची शॉपिंग होते आणि सर्व जेवणासाठी एका हॉटेलमध्ये जातात. जेवण झाल्यावर ते सर्व बस स्थानकावर येतात आणि प्रियाला मुंबई बसमध्ये बसवतात. बस मुंबईकडे निघते आणि बाकी सर्व परत घरी जातात. रितेशला घरात येताच प्रियाची आठवण यायला लागते. तो रूममध्ये येतो तर प्रिया आज मॉलमध्ये जे काही बोलली ते आठवू लागतं.
बॅकग्राऊंडला गाणं वाजतं. काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला, मी इथे अन तो तिथे, हा खेळ आता संपला. मी स्वतःच्या काळजावर घातलेला घाव हा, रोज आतून जाळतो मी वेदनेचा गाव हा. शेवटी रितेश रूममधून बाहेर येऊन हॉलमध्ये टीव्ही पाहत बसतो. सायंकाळी 6 वाजता प्रिया मुंबईला पोहोचते. बस स्थानकावर तिचे सासरे तिला घ्यायला येतात. ती लगेच त्यांच्यासोबत घरी येते. रितेशने त्याच्या पप्पांना फोन करून दिला होता की प्रिया 6 वाजता मुंबईला पोहोचेल. ती एकटी आहे म्हणून तिला घ्यायला बस स्थानकावर जा म्हणून हेही सांगितलेलं असतं. घरी पोहोचताच प्रिया रितेशला फोन लावते. प्रिया, हॅलो. रितेश, हा बोल. प्रिया, मी घरी पोहोचले. मला बस स्थानकावर घ्यायला पप्पा आले होते. रितेश, ओके. प्रिया, ठेवते मी फोन. रितेश, बरं. फोन कट होतो. रितेशला खूप आनंद झाला होता प्रियाचा फोन आला म्हणून, पण ती जास्त काही बोलली नाही म्हणून वाईटही वाटायला लागलं. त्याचा असा चेहरा पडलेला पाहून दादा म्हणतो, काय रे रितेश, काय झालं, इतका नाराज का आहेस? रितेश काही बोलायच्या आत दादाची बायको बोलते, अहो असं काय करता, प्रियाची आठवण येत असेल म्हणून नाराज आहेत ते. असं बोलून दोघं रितेशला हसू लागले. ते पाहून रितेश कसं तरी चेहऱ्यावर हसू आणतो आणि ती वेळ पास करतो. प्रिया घरी पोहोचताच रितेशला फोन करते आणि फ्रेश होऊन किचनमध्ये जाऊन सर्वांचा चहा ठेवते. सर्व म्हणजे ते तिघच असतात घरात, सासू सासरे आणि प्रिया. प्रिया सासू सासऱ्यांना चहा देते आणि स्वतःही चहा घेते. सासूबाई, प्रिया, घर अगदी सुनं सुनं झालं होतं बाई, दोघांना खूप बोर व्हायचं ग. आता तू आली ना, जरा बरं वाटत आहे. सासूबाईचं असं बोलणं ऐकून प्रियाला खूप छान वाटलं. ती नेहमीप्रमाणे मान हलवून हो म्हणाली. सासूबाई पुढे बोलल्या, प्रिया तू एकटीच का आलीस? रितेश का नाही आला? त्याची ट्रेनिंग तर संपली ना? सासूबाईचा प्रश्न ऐकून प्रिया जरा गोंधळली. तिला काय उत्तर द्यावं कळत नव्हतं. तिला शांत बघून सासूबाई परत म्हणाल्या, प्रिया सांग ना, रितेश का नाही आला तुझ्यासोबत? प्रिया, ते म्हणजे असं झालं ना, त्यांना पुण्यातच जॉब कंटिन्यू करायला सांगितलं आहे. ते ऐकून सासूबाईंचा चेहरा पडला. त्या नाराज झाल्या. पण अचानक त्यांना राग यायला लागला की त्यांना कोणी का सांगितले नाही असं. एक मुलगा पुण्यात शिफ्ट झाला तर आता दुसरा पण पुण्यात शिफ्ट झाला, तरी त्यांना कोणी सांगितलं नाही. त्यामुळे त्यांना खूप राग यायला लागला. त्यांच्या चेहऱ्यावरील दर सेकंदाला बदलणारे एक्सप्रेशन पाहून प्रिया जरा घाबरू लागली. सासूबाईंना राग कोणावर तरी काढायचा म्हणून त्या प्रियाकडे वळल्या.
प्रिया आता जास्तच घाबरली. सासूबाई रागात आणि मोठ्या आवाजात प्रियाशी बोलू लागल्या. आम्हाला कोणी का सांगितले नाही? परस्पर निर्णय घेऊन मोकळे होत आहेत. मोठ्याने पण माझं ऐकलं नाही आणि लहानाने तर साधं सांगायची सुद्धा तसदी घेतली नाही. लग्न झालं म्हणजे हा आता परस्पर निर्णय घेणार का? आम्हाला काही सांगणार नाही किंवा विचारणार पण नाही. सासूबाईचं रौद्र रूप पाहून प्रिया घाबरली. तिला काय बोलावं कळत नव्हतं. ती सुन्न झाली. सासूबाईचा मोठा आवाज ऐकून सासरे त्यांच्या रूममधून बाहेर हॉलमध्ये आले. सासूबाईचं रौद्र रूप पाहून सासरे म्हणाले, अगं तू शांत हो, तुला सांगतो मी सर्व. सासूबाई, म्हणजे तुम्हाला माहिती होतं रितेश पुण्यातच जॉईन झाला आहे असं? सासरे, हो, म्हणजे आजच मला त्याने सांगितलं. प्रियाला पुण्यावरून बसमध्ये बसवलं तेव्हा त्याने फोन केला होता. तेव्हा मी विचारलं तू का येत नाही, तेव्हा तो बोलला. सासूबाईचा अजूनही राग कमी झाला नव्हता. त्यांची धुसफूस चालू होती. सासरे, प्रिया तू स्वयंपाक कर जा. प्रिया मान हलवून हो म्हणते. सासूबाई, अहो पण रितेशने आपल्याला सांगायची तसदी सुद्धा घेतली नाही, हे चुकलं आहे त्याचं. सासरे, अगं चुकलंच आहे त्याचं, तो स्वतः बोलला माझं चुकलं, मी इथे जॉईन झालो. सासूबाई, तो असं म्हणाला? मला नाही वाटत. मुलांना काय आता आईवडिलांची जबाबदारी नको झाली असेल. मोठा झाला शिफ्ट पुण्याला, मग लहानाला पण त्याचा हेवा लागला असेल. सासरे, तुला वाटतं का आपले मुलं तशी आहेत? आपण सुद्धा लग्नानंतर 6 महिन्यात आपले गाव सोडून मुंबईमध्ये आलो, मग आपल्याला आई वडिलांची जबाबदारी नको झाली होती का तेव्हा? नाही ना? मग ह्या जगात चांगलं जीवन जगायचं तर पैसा लागतोच. मी तर मुलांना सांगितलं, हे वय तुमचं पैसे कमवायचं आहे, तुम्हाला जिथे वाटेल तिथे जाऊ शकता. आणि राहिला प्रश्न तो रितेशचा, तर विचार कर, लग्नाला 6 महिने झाले आहेत त्याच्या. आता तो पुण्यात राहील आणि त्याची बायको मुंबईमध्ये तिच्या शिक्षणासाठी. आपल्यापेक्षा त्या दोघांना किती वाईट वाटत असेल, पण त्यांनी एकमेकांना समजून घेतलंच ना. मग आपण पण त्यांना सपोर्ट करून त्यांना समजून घ्यायला हवं की नाही? सर्व ऐकून सासूबाई, हम्म. सासरे, पटलं ना माझं बोलणं? सासूबाई, हो पटलं पटलं, पुरे झालं तुमचं लेक्चर. सासूबाई आणि सासरे दोघं हसतात. प्रिया किचनमधून स्वयंपाक करता करता दोघांचं बोलणं नीट ऐकत होती. तिलाही सासऱ्यांचं बोलणं पटतं. प्रिया तिघांचा स्वयंपाक बनवते आणि लगेच जेवायला वाढायला घेते. ते तिघं सोबत जेवण करतात. प्रिया किचन आवरते आणि तिच्या रूममध्ये झोपायला जाते. रूममध्ये येताच प्रियाला थोडं एकटे एकटे वाटू लागतं. प्रिया तिच्या बॅगमधले सर्व कपडे कपाटात ठेवते आणि नवे दोघं ड्रेस ती धुण्यासाठी टेबलवर काढून ठेवते. ती तिचं मन गुंतवण्यासाठी काहीतरी काम करत असते, पण राहून राहून तिला रितेशची आठवण येते. शेवटी ती हेडफोन लावून मोबाईलवर गाणे ऐकू लागते आणि बेडवर आडवी होते.
गाणं असतं, कितीदा झुरावे तुझ्याच साठी, कितीदा म्हणावे तुझे गीत ओठी, कितीदा सुकुनी पुन्हा फुलावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे. गाणे ऐकत ऐकत प्रिया झोपी जाते. सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठून फ्रेश होऊन किचनमध्ये जाऊन चहा ठेवते. रविवार असल्याने सासू सासरे अजूनही उठलेले नसतात. प्रिया तिचा चहा गाळून कप घेऊन डायनिंग टेबलवर बसते आणि मोबाईल चेक करू लागते. रात्री खूप उशिरा रितेशचा गुड नाईटचा मेसेज आलेला असतो. प्रिया त्याला रिप्लाय करते, गुड मॉर्निंग. चहा पिता पिता प्रिया यूट्यूबवर मॅनिफेस्टचा व्हिडिओ बघते. तो व्हिडिओ बघून तिला त्या गोष्टीत इंटरेस्ट येतो. ती त्या यूट्यूबरचे 2 ते 3 व्हिडिओ बघते. ती ते व्हिडिओ बघून सकारात्मक होते. तिकडे रितेश सकाळी खूप लेट उठतो. संडे असल्याने तो रिलॅक्स असतो. उठून हॉलमध्ये येतो तर हॉल आणि किचनमध्ये कोणीच नसतं. त्याला असं वाटतं, प्रिया कुठे गेली, तिने अजून मला चहा कस काय दिला नाही, असं म्हणून तो प्रियाला आवाज देतो, पण तिचा काहीच रिप्लाय नाही. ते पाहून रितेश परत आवाज देतो आणि इतक्यात त्याचा फोन वाजू लागतो. तो लगेच फोन हातात घेतो. दादाचा कॉल असतो. तो रिसीव्ह करतो. दादा, रितेश उठलास का? रितेश, हो आत्ताच उठलो. दादा, बरं, आम्ही जरा बाहेर आलो आहोत, तर येताना तुझ्यासाठी जेवणाचं पार्सल घेऊन येतो. तू फक्त आत्तापुरता चहा करून घे. रितेश, बरं ते ठीक आहे, पण मी का करू चहा? दादा, अरे कालचा आमचा प्लॅन तुझ्यामुळे कॅन्सल झाला, मग आज तोच प्लॅन कॅरी फॉरवर्ड करावा लागेल ना बाबा, म्हणून सकाळी सकाळी लवकर घराबाहेर पडलो. दादाने प्लॅन बद्दल बोलताच रितेशला आठवलं की काल प्रिया मुंबईला गेली म्हणून घरात कोणीच नाही आहे. रितेश रिप्लाय देत नाही म्हणून दादा पुढे बोलतो, हॅलो रितेश, तुला आवाज येतो आहे का माझा? रितेश विचारचक्रातून बाहेर येतो आणि म्हणतो, हो हो दादा, येतो आहे, येतो आहे आवाज. ठीक आहे, मी चहा करून घेतो. दादा, okay okay, good, bye brother. Ritesh, bye brother. Ritesh phone ठेवतो आणि डोक्यावर टपली मारून घेतो. झिंगला बिंगला की काय रितेश तू? प्रिया मुंबईला परत गेली, विसरला वाटतं तू. चला आता चहा बनवूया, असं म्हणून रितेश किचनमध्ये जातो आणि चहा ठेवतो. चहा होईपर्यंत तो मोबाईल चेक करतो तर खूप साऱ्या मेसेजमध्ये प्रियाचा गुड मॉर्निंगचा मेसेज असतो. तो मेसेज वाचून रितेशच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो लगेच तिला रिप्लाय देतो, गुड मॉर्निंग. फोन ठेवून चहा गाळतो आणि चहाचा कप घेऊन हॉलच्या गॅलरीमध्ये जाऊन बसतो आणि मोबाईलवर गाणे लावतो. जसं प्रिया करायची तसंच करतो. गाणे वाजू लागते. भास सारे कालचे आज ते झाले खरे, तरी का हुरहुर वाटे आपुलीशी.
तू हवीशी मला, तू हवीशी, आज कळले तुला तू हवीशी. इकडे सासूबाई त्यांच्या रूममध्ये येऊन बाहेर आल्यावर प्रिया त्यांना चहा देते आणि नाश्ता आणि स्वयंपाक बनवायला लागते. दुपारचे जेवण होताच सासूबाई प्रियाला म्हणतात, रात्री आम्ही एका ठिकाणी कार्यक्रमात जात आहोत, तर तिकडेच जेवण करणार आहोत, तर तू एकटी घरी राहण्यापेक्षा आमच्यासोबत येतेस का? प्रिया थोडा विचार करून म्हणते, नको आई, तुम्ही जा, मी राहील घरी एकटी. सासूबाई, अगं बोर होशील घरी, चल आमच्यासोबत. प्रिया, उद्यापासून कॉलेज सुरू होत आहे, तर तयारी करते मी कॉलेजची. सासूबाई, जास्त कॉलेज कॉलेज नको करू, संसाराकडे पण लक्ष दे. तुझं लग्न झालंय आता. मोठीने लग्नानंतर 3 महिन्यातच गुड न्यूज दिली होती. तू 3 महिन्यात नाही, कमीत कमी 6 महिन्यात तरी गुड न्यूज दे. सासूबाईंचं बोलणं ऐकून प्रिया सुन्न झाली. ती काही बोलत नाही ते पाहून सासूबाई पुढे म्हणाल्या, बरं जा किचन आवरून घे, आणि हो, रात्री रात्री तू झोपली तरी चालेल, आमच्याकडे घराची चावी आहे, रात्री आम्ही दार उघडून घेऊ. प्रिया मान हलवून हो म्हणते आणि किचनमध्ये जाते. किचन आवरून ती रूममध्ये जाते, बेडवर बसते आणि तिला सासूबाईंचं बोलणं आठवू लागतं आणि त्याबरोबर डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. खूप वेळ प्रिया रडत असते आणि अचानक तिच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन ब्लिंक होतं. तिचं सहज लक्ष जातं. ते नोटिफिकेशन वाचून ती लगेच डोळे पुसते आणि मोबाईल हातात घेऊन फोन चालू करते. काय असेल ते नोटिफिकेशन? कोणी सेंड केलं असेल? जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे भाग प्रकाशित करताच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. कथा ऐकून निघून जाऊ नका हां, सबस्क्राईब करा. कथेचे वाचक खूप आहेत पण सबस्क्रायबर तेवढे नाहीत. प्लीज सर्वांना विनंती आहे की सर्वांनी नक्की सबस्क्राईब करा. Thank you.